राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! महालक्ष्मी गोल्ड आणि सिल्वर पॅलेस सेक्टर वीस घेऊन येत आहे आपल्यासाठी एक भव्य अशी ऑफर. महालक्ष्मी गोल्ड आणि सिल्वर पॅलेस सेक्टर वीस भव्य सोन्याचे व चांदीच्या शोरूममध्ये मजुरीचा आनंद महोत्सव, नागरिकांनी लाभ घेण्याचे आवाहन. महालक्ष्मी गोल्ड आणि सिल्वर पॅलेसच्या जाहिरात, बॅनर, व्हिडिओ आपण स्टेटसला ठेवूया. जेवढे व्ह्यूज येतील तितकी रक्कम सोन्याच्या मजुरीतून कमी करूया. महालक्ष्मी गोल्डचा संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी त्र्याहत्तर पंच्याऐंशी त्र्याण्णव. आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून महालक्ष्मी गोल्ड आणि सिल्वर पॅलेसच्या जाहिरातीचे फोटो, बॅनर, व्हिडिओ आपल्या व्हॉट्सअप स्टेटसला ठेवल्यानंतर चोवीस तास पूर्ण होण्याआधी तुम्हाला तो व्हिडिओ किती जणांनी बघितला आहे तो स्क्रीन रेकॉर्ड करून महालक्ष्मी गोल्ड आणि सिल्वर पॅलेसच्या नंबरवरती पाठवायचा आहे. तुमच्या व्ह्यूजची महालक्ष्मी गोल्ड आणि सिल्वर पॅलेस नोंद घेईल. म्हणूनच त्वरित आपण महालक्ष्मी गोल्ड आणि सिल्वर पॅलेसची जाहिरात, फोटो, बॅनर, व्हिडिओ आपल्या स्टेटसला ठेवा व आपल्या कुटुंबातील आई, वडील, भाऊ, बहीण, पत्नी, मुलांना सोन्याच्या दागिन्यांची भेट देण्यासाठी सर्वात फायदेशीर ऑफर असून स्टेटसला जाहिरात ठेवण्याचा कालावधी आहे पाच सप्टेंबर ते नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत ठेवलेला आहे. किती जणांनी आपले स्टेटस पाहिले आहे त्याचं स्क्रीन रेकॉर्ड महालक्ष्मी गोल्ड आणि सिल्वर पॅलेसला पाठवून आपल्या कुटुंबातील प्रियजनांना सोने खरेदी आणि चांदी खरेदी करा. सोने आणि चांदी खरेदी एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत कधीही करू शकता. जितके व्ह्यूज तितकी मजुरी रक्कम कमी होणार असून त्वरा करा. नऊ सप्टेंबरपर्यंत आपल्या व्हॉट्सअपवरती स्टेटस ठेवा व नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत आपण स्क्रीन रेकॉर्ड पाठवा. जेवढे व्ह्यूज येतील त्याचा फायदा एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आपण सोने आणि चांदी खरेदी करणार असलेल्या सोन्यावरती व चांदीची मजुरी रक्कम कमी होईल. नक्कीच सोने व चांदी खरेदीचा आनंद, आर्थिक बचत करून घ्याल. मजुरी आनंद महोत्सवचा आपणही फायदा घ्यावा. आपल्या जवळच्या लोकांनाही फायदा घेण्यासाठी माहिती द्या. गणेशोत्सवाच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. महालक्ष्मी गोल्ड आणि सिल्वर पॅलेस सेक्टर वीस, कामोठे. पत्ता आहे दुकान क्रमांक सहा व सात, शिखर अपार्टमेंट, प्लॉट क्रमांक आठ, सेक्टर वीस, कामोठे, नवी मुंबई.